मरणाचं काम पडलंय माझं, सगळं काम ठेवून बसली होती बघा मी. हो का, इथं एवढी भांडी पडल्यात, इकडं धुणं पडलंय आणि निवांत बसली होती. म्हणलं रोज कामच हाय, म्हणलं आज जरा आरामच करावा. परत म्हणलं न ग बाया, छकुली आली की अजून हात धुवून माझ्या मागं लागल, म्हणून मम्मीनं अजून सकाळपासून अशीच्या अशीच बसली. या घरातलं काम बी नाही आवरलं, कमीत कमी भांडी तर घासायची. <laughs> कारभारी आल्या तर पुण्यावर ना, मग म्हणलं पुण्यातल्या गप्पा छप्पा जरा चांगलं वागाळ बरं वाईट विचारावा म्हणून कारभारी संग टाईम घालवला, बसली होती गप्पा हानीत. मग पुन्हा कारभारी झोपलं, मग म्हणलं चला एखादा व्हिडिओ करावा म्हणून व्हिडिओ बनवला आणि टाकला. तर विषय घेतला होता छकुलीचं, लोक तिला पण लागले नकभर लेकरू हाय, नकभर लेकरांना पण त्याचं कौतुक करायचं दिलं सोडून उगं नावं ठेवायला लागले, आईसारखीच हायन आमकीच हायन, फालतूकपणाच करते, शाळा शिकन झापीन काय नून बायनून लय काय काय म्हणायला लागले. म्हणलं चला लेकराला लागलं तर आपल्या काय काय म्हणायला, तर आपण जरा माणसांना समजून सांगावं, तर ती म्हणाच लागले ती बोलायला परत, लेकरांना असलं वळण लावते काय, लेकरांना तसलं वळण लावते काय. अरे व्हिडिओला बनवलं म्हणजे काय वाईट आहे बे तेव्हा, म्हणलं काय वाईट आहे त्यात, व्हिडिओ बनवणं म्हणजे काय वाईट आहे. आता तुम्ही पण मोबाईल वापरता म्हणजे मग तुम्ही पण वाईटच काम करता, मग तुमच्यात आणि आमच्यात काय फरक आहे? एवढंच की आम्ही दोन पैसे कमावतो, पण तुम्ही लोकांचं खच्चीकरण करता, लोकांवर जळता, काय बी कमेंट टाकता, लोकांच्या लेकरांवर जळता, नकभर लेकरांवर बी जळावं एवढं एवढूशा. अरे ते शिकतंय काहीतरी, ते अनुभव घेतंय काहीतरी, त्याचं कौतुक करायचं, चांगलं वंगाळ.